Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोल्हापूर जिल्ह्याच्या पन्हाळा तालुक्यामध्ये बुधवारपासून कमालीचे वातावरण पाहायला मिळत आहे. ऐन थंडीत सुद्धा तापमानाचा पारा वाढला असून वातावरणामध्ये कमालीचा उखाडा तयार झाला आहे. त्यामुळे हवामान विभागाने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रविवारी पावसाची शक्यता वर्तवली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळा तालुक्यातील वातावरणात विलक्षण बदल पाहायला मिळत आहे. ऐन थंडीत सुद्धा तापमान वाढल्याने कमालीचा उकाडा जाणवत आहे. तर बुधवारी प्रचंड तापमानात धोक्याची दुलई पाहायला मिळाली. तापमान वाढीसोबतच हवामान विभागाने आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वात पावसाची शक्यता वर्तवली आहे. रविवारी जिल्ह्यात ढगाळ वातावरण व पावसाच्या हलक्या सरी कोसण्या कोसळण्याची शक्यता वर्तवली आहे. गेल्या चार दिवसांपासून जिल्ह्यात कमालीचा उकाडा निर्माण झाला असून दिवसभर उन्हाचा तडाखा आणि पहाटे थंडी अशा वातावरणामुळे जिल्ह्यातील नागरिक हैराण झाले आहेत. तर बुधवारी जिल्ह्यातील काही ग्रामीण भागात दाट धुके पडले होते. बुधवारपासूनच आजपर्यंत ढगाळ वातावरण तयार होताना दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.